अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला.
महायुतीच्या सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत.
राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी नुकतीच दिलेली आहे. आता महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता एक जानेवारीपासून वितरित केला जाणार आहे. पण दोन नवीन निकष नियम सातव्या हप्त्यासाठी लागू करण्यात आलेले आहेत. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या दोन नियमांची पूर्तता केल्याशिवाय इथून पुढचे हप्ते म्हणजे सातवा, आठवा, नववा, दहावा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत नवीन वर्षासाठी काय नियम लागू झालेत ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेलच, म्हणून सर्व कामं सोडून हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा, अन्यथा तुम्हाला पुढचे हप्ते मिळणार नाही. बघा, सर्वांना माहीत आहे की यापूर्वीचा म्हणजे डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता महिलांना तब्बल अडीच महिन्यांनी मिळाला होता. महिला दररोज त्या ठिकाणी या हप्त्याची वाट पाहत होत्या आणि तब्बल अडीच महिने वाट पाहिल्यानंतर डिसेंबरचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. परंतु इथून पुढे मात्र आता असं होणार नाही. इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला महिलांच्या खात्यामध्ये त्या त्या महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता शासन जमा करणार आहे. याचा अर्थ समजून घ्या की जानेवारी महिन्याचा हप्ता एक जानेवारीपासून जमा होईल, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता एक फेब्रुवारीपासून, तर मार्च महिन्याचा हप्ता एक मार्चपासून, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. थोडक्यात आता महिलांना प्रतीक्षा करण्याची, वाट पाहण्याची अजिबात गरज नाही. परंतु त्याच्यामध्ये एक छोटासा बदल, एक छोटासा निकष मात्र लावण्यात आलेला आहे. ज्या महिला या निकषामध्ये बसतील, ज्या महिला ही पात्रता पूर्ण करतील, केवळ त्याच महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे.
आतापर्यंत जे हप्ते वितरित केले गेले म्हणजे जुलैपासून ते अगदी डिसेंबरपर्यंत एकूण सहा हप्ते शासनाने वितरित केले. या सहा हप्त्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये नक्की आले असतील, परंतु आता इथून पुढे मात्र जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हवे असतील तर त्यासाठी मात्र एक महत्त्वाचा निकष शासनाने ठरवला आहे. जर तुम्ही या निकषामध्ये या पात्रतेमध्ये बसत असाल तर आणि तरच तुम्हाला सातवा, आठवा, नववा म्हणजे इथून पुढचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार आहेत. आता या निकषात आपण बसतो की नाही हा निकष नक्की कोणता आहे आणि जर तुम्ही या निकषात बसत नसाल तर आपण नक्की काय करायचं अशी सगळी माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पैसे हप्ता अद्याप मिळालेला आहे की नाही, कारण शासनाच्या माहितीनुसार शासकीय सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार जवळपास नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर तसं कमेंट करून नक्की सांगा आणि त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा लिहा आणि ज्यांना ज्यांना पैसे मिळाले आहे, डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे त्यांनी सांगा की तुम्हाला एकूण किती पैसे मिळाले, कारण याही बाबतीमध्ये बऱ्याचशा महिलांना तोटा होत आहे. अनेक महिलांना सर्वच्या सर्व पैसे मिळालेले नाहीत. तर बघा, तुम्ही गोंधळून जाऊ नका, तुम्हाला अगदी तीस सेकंदात अर्ध्या मिनिटात सांगतो की तुम्हाला टोटल किती पैसे मिळायला हवे होते. बघा, जर तुम्ही उशिरा फॉर्म भरला म्हणजे ऑक्टोबरमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा तीनच महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही त्या पाठीमागच्या पैशांची त्या ठिकाणी आता अपेक्षा करू नका, तुमचे पाठीमागचे पैसे लॅप्स झालेले आहेत. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी उशिरा फॉर्म भरले ऑक्टोबरमध्ये त्यांना फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचेच पैसे मिळाले असतील, फक्त साडेचार हजार रुपये, दीड हजार, दीड हजार, दीड हजार असे साडेचार हजार त्यांना पाठीमागचे पैसे मिळणार नाही. ज्या ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते त्यांना मात्र सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे टोटल सहा हजार रुपये येणं अपेक्षित आहे. आणि ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट या महिन्यात फॉर्म भरले त्यांना मात्र टोटल सगळे म्हणजे टोटल नऊ हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेले असायला हवेत. जर तुम्हाला यापैकी एखादा हप्ता आलेला नसेल किंवा त्यापेक्षा जास्त हप्ते आलेले नसतील तर मात्र तुम्ही तात्काळ हे बघा लाडकी बहीण योजनेचे जे ॲप आहे म्हणजे नारी शक्ती दूत ॲप, त्याच्यामध्ये तुम्ही तक्रार नोंदवू शकता. नारी शक्ती दूत ॲपवर किंवा लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर तुम्ही तक्रार नोंदवा आणि तुमचे पैसे लगोलग जमा होतील. ठीक आहे, आज सरकारने दोन निकष लागू केले आहेत ते आपण जाणून घेऊयात. पहिला निकष, पहिला नियम काय आहे बघा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक जानेवारीपासून जो आपल्याला सातवा हप्ता मिळणार आहे, तुम्ही आदिती ताईंना आता सध्या ऐकलं तर हा सातवा हप्ता मिळण्यासाठी एक छोटासा निकष शासनाने त्या ठिकाणी टाकलेला आहे. बघा, एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. एकतीस डिसेंबर पूर्वी तुम्ही तुमच्या रेशन कार्डची के वाय सी करणे गरजेचं आहे. रेशन कार्डची के वाय सी बघा, रेशन कार्ड के वाय सीसाठी एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे. आता ही के वाय सी कशी केली जाते तर लक्षात घ्या, तुमच्याजवळ आता अनेकांना वाटतं की मी बँकेमध्ये जाऊन तर के वाय सी केली आहे, तर लक्षात घ्या, बँक के वाय सी वेगळी आणि ration card K Y C वेगळी असते. Ration card K Y C जर तुम्ही एकतीस तारखेपर्यंत केली नाही तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीणच काय परंतु इतर कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ इथून पुढे मिळणार नाही आणि म्हणून लाडकी बहीण योजनेचे हप्ते सुद्धा तुमचे थकणार आहेत. कारण रेशन कार्ड सध्या ऑनलाईन करायचे काम संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. तुम्ही करायचे काय तर बघा, आपल्या जवळपास जिथे कुठे रेशन दुकानदार आहे, तुमच्या गावातलाच पाहिजे असं काही नाही. जर तुम्ही गाव सोडून नोकरीसाठी बाहेर राहत आहे तर तिथे जिथे कुठे रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे जायचे आणि त्याच्याकडे एक मशीन आहे, त्या रेशन दुकानदाराकडे, त्याला ई पॉस मशीन असे म्हणतात, E P O S four G E P O S machine. तर त्या मशीनवर फक्त आपला अंगठा द्यायचा आहे, त्याला आधार कार्ड नंबर सांगा आणि एक अंगठा द्या, बस तुमचं काम होऊन जातं, तुमची के वाय सी पूर्ण होते. बस इतकं अगदी दहा सेकंदाचे हे काम आहे, परंतु हे काम तुम्ही नक्की करून घ्या. आता पहा, निकष अर्थात नियम दोन काय आहे बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता हा मिळायलाच पाहिजे. जर तुम्हाला सहाव्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत एकतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळण्यामध्ये मोठी अडचण येणार आहे, किंबहुना तुम्हाला पुढचे हप्ते अजिबात मिळणार नाहीत. तेव्हा हा हप्ता आपला का जमा होत नाही याची तुम्ही शहानिशा करा. बघा, जर तुम्हाला पाठीमागचे हप्ते आले होते परंतु डिसेंबरचाच हप्ता जर तुमचा यायचा राहिला आहे तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचं जे आधार सीडिंग होतं ते कुठेतरी बाधित झालेलं आहे, हे कुठेतरी चुकलेलं आहे. तुमचं आधार सीडिंग यापूर्वी योग्य होतं परंतु तुम्ही कुठेतरी नव्यानं एक बँक अकाउंट उघडलं किंवा तुम्ही आधीचं जे आधार सीडिंग होतं ते डिलिंग तरी केलेलं आहे, तेव्हा अशावेळी ताबडतोब तुमचे आधार लिंकिंग आहे की नाही हे तुम्ही बँकेत जाऊन चेक करा आणि तुमचे डी बी टी चालू आहे का, डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तर ते सुद्धा तुम्ही चेक करून घ्या. कोणत्याही परिस्थितीत एकतीस डिसेंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पंधराशे रुपये जमा व्हायलाच हवे. आता बघा, या दोन गोष्टी तुम्ही जेव्हा पडताळून पाहाल की तुमचे डी बी टी चालू आहे का, तुमचे आधार लिंकिंग आहे का, जर या गोष्टी बरोबर असतील आणि जर तरीही जर तुम्हाला पैसे येत नसतील तर याचा अर्थ तुमच्या कोणत्या तरी दुसऱ्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. अशा वेळी जेव्हा तुम्ही डी बी टी चेक करायला जाल तर डी बी टीमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये तुमच्या कोणत्या बँक खात्याला आधार लिंकिंग आहे ते तुम्ही बघून घ्या आणि त्याच बँक खात्यात तुमचे पैसे येणार आहेत ते बँक खातं तुम्ही चेक करा. आता बघा, सातव्या हप्त्याच्या बाबतीमध्ये मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये सातवा हप्ता पंधराशे रुपये द्यायचा की एकवीस रुपये त्यामध्ये वाढ करायची, तर याचा मोठा निर्णय होणार आहे. तर आता बघा, लवकरच मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल. तर तुम्ही पंधराशे रुपयांवरती खुश आहात का की तुम्हाला एकवीसशे रुपये हवे आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला सहावा हप्ता पंधराशे रुपये डिसेंबरचा आला की नाही ते सुद्धा सांगा. आणि लाडकी बहीण योजना बंद पडणार असं वक्तव्य एका मोठ्या नेत्याने सध्या केलेलं आहे. तर बघा, हे जे नेते आहेत संजय राऊत आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत.
संजय राऊत यांनी एक मोठा दावा केला आहे की आता लवकरच म्हणजे झेडपीच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका पार पडतील आणि या निवडणुका झाल्याबरोबर त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना कायमची बंद होणार आहे, कारण सरकारी तिजोरीमध्ये खळखळाट आहे आणि कोणत्याही प्रकारे लाडकी बहीण योजना पुढे चालू ठेवण्यासाठी सरकारकडे पैसाच नाही असं त्यांनी सांगितलंय. आणि म्हणून पंधराशेवरून एकवीसशे तर विसरूनच जा, पंधराशे रुपये सुद्धा बहिणींना शेवटपर्यंत मिळणार नाहीत असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं की लाडकी बहीण योजना सुरू राहील की बंद पडेल, तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखर सरकारी तिजोरीवरती प्रेशर तर आहेच, कारण अनेक सरकारी कर्मचाऱ्यांचे, शिक्षकांचे पगार रखडलेले आहेत. अनेक ज्या सरकारी बाकीच्या योजना आहेत त्याला देखील पैसा अजिबात दिला जात नाही, सगळा पैसा लाडकी बहीण योजनेवरती खर्च केला जातो आहे. तर आता बघूया नक्की काय होतंय. राज्यातील महिलांनी प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे महायुतीला, त्यांच्या लाडक्या भावांना, तर ते देखील बहिणींसाठी गिफ्ट देऊ शकतात. दिवाळीच्या वेळेस देखील घोषणा झाली, पण आचारसंहिता आल्यामुळे ते गिफ्ट त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. पण नक्कीच आता सरकार आलेलं आहे, बहुमताचं सरकार आहे, नक्कीच बहिणींसाठी गोड बातमी येऊ शकते. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण सर्वात आधी ओरिजिनल माहिती चॅनलच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण की एवढ्या स्पीडमध्ये तुम्हाला कुठेही माहिती इतक्या लवकर मिळणार नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.